टीना अल्मेडा असतील, आमचे राधाकृष्ण पेडणेकर असतील आणि आता आमच्या सध्या कुडाळकर मॅडम आहेत, सर्वांनी या उभादांडा गावामध्ये शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि उभादांडा गावामध्ये दीपकभाईंच्या माध्यमातून करोडो रुपयाची कामं झालेली आहे. त्या उभादांडा गावाच्या महिला असतील, युवक असतील, सर्वांना प्रत्येक योजनेचा लाभ देण्यासाठी सातत्याने आमचे सर्व पदाधिकारी प्रयत्न करणार आणि जी जी कामं विकासात्मक कामं उभारण्याची राहिलेली आहेत ती कामं करत असताना तुमचे जे कोण प्रतिनिधी आहेत त्यांना विश्वासात घेऊनच उभादांडा गावातली प्रगती दीपकभाईंच्या नेतृत्वाखाली आपण करणार आहोत. तरी उभादांडा गावातले आमचे प्रवेश झालेली सर्व मंडळी, त्याचप्रमाणे जे उभादांडा गावाचे रहिवासी आहेत त्यांना सुद्धा आपण सर्वांनी प्रत्येकाने घरोघर जाऊन दीपकभाई निवडून का आले पाहिजे याच्याकरिता फक्त पुढचे दोन दिवस या. तुम्हाला सांगतो, दीपकभाईंच्या नेतृत्वाखाली आपण या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विकास करणार आहोत आणि त्यासाठी दीपकभाई तुमच्या ठामपणे मागे उभे राहणार याची मी खात्री देतो. परत एकदा आपण सर्वजण या ठिकाणी आलात, कोणताही त्या ठिकाणी स्वार्थ न बाळगता, कोणती अपेक्षा न बाळगता आपण ज्या पद्धतीनं या ठिकाणी प्रवेश केला त्याबद्दल आपले अत्यंत मनपूर्वक आभारी आहे. सर्वांना आपल्याला माहिती आहे की दीपकभाईंची निशाणी ही धनुष्यबाण आहे. शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आरपीआय ही आपली युती आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला परत एकदा एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली परत सरकार आणायचं आहे. त्याच्यासाठी आपला आमदार हा विधानसभेमध्ये गेला पाहिजे ही सर्व जबाबदारी आपली प्रत्येकाची आहे आणि ती आपण पार पाडाल अशी मी आशा बाळगतो आणि सर्वांना विनंती करतो की कविता मॅडम आमच्या जिल्हा प्रमुख आहेत महिलांच्या, अशोक दळवी आहेत, या आमच्या उपजिल्हा संघटक आहेत, ह्या तर सातत्याने आपल्या संपर्कात असतात. भविष्यामध्ये सुद्धा याच्याही पेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये आपण आपल्या तालुक्यामध्ये शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करणारी माणसं घेऊया आणि संघटना मोठी करूया अशी सांगतो आणि आपले आभार मानतो. धन्यवाद.
अंजली टेमकर, मनोज परुळेकर, संजय पाटेलकर, राजेंद्र केरकर.
चित्रा बांदेकर घेतले.